दुसरीकडे पुणे जिल्ह्यात देखील अवकाळी पाऊस झालाय. आभाळातून कोसळणाऱ्या या पावसानं शेतकऱ्यांच्या आशा पाण्यात गेलेल्या आहेत. जुन्नर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसानं तब्बल पाचशे हेक्टरवरील कांद्याचं नुकसान केलेलं आहे. काढणीला आलेल्या कांद्याची अगदी जी शेती होती ती सगळी मातीमोल झालेली आहे. शेतकरी हतबल झालेला आहे. बघा, कांद्याच्या बांधावरून याचा आढावा घेतलाय आणि शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
शेतात काबाड कष्ट करून मोठ्या भांडवली खर्चाने उभा केलेला कांदा आता अवकाळी पावसाने निस्तानाबूत होताना दिसतोय. डोळ्यासमोर ही पिकं आज शेतात अ, सडतायत. अ, अवकाळी पाऊस गेल्या तीन दिवसापासून अ, नारायणगाव परिसरामध्ये होतोय. यामध्ये अ, काढणीला आलेला हा कांदा जो आहे हा पूर्ण सपाट झालेला आहे.
आता हा कांदा ठेवता येणार नाही जास्त दिवस, याचं नुकसान होणार. आजच आमची माणसं काढायला येणार होती कांदा इथे. आमची सर्व शेतीजवळ सतरा अठरा एकर कांदा आहे आमच्या भावांचा. सगळ्या सगळ्या प्लॉटमध्ये असंच झालेलं आहे. मग याचे काहीतरी आम्हाला भरपाई मिळावा अशी आमची अपेक्षा आहे, कारण हा कांदा पहिल्यासारखा राहणार नाही आता. अतिशय बिकट भावना परिस्थिती अशी आहे का ज्याचे काय आमचे चार रुपये होणार होते ते शेतकऱ्यांचे ते होणार नाही, त्याचा रुपये होणार. माल मो-, कवडी मोल मालाने विकावं लागणार भावाने हा माल आम्हाला. आता कुटुंब सर्व काही याच्यावरती अवलंबून आहेत. शेतीचा व्यवसाय करतात असताना आमच्या दुसरा जोडमाल नाही. शेती व्यवसाय करून आम्ही याच्यावर आमचे प्रपंच कुटुंब भागवत असतो. आमच्याकडे चार लोक काम करतात लेबर, त्यांचा प्रपंच याच्यावर चालतो.
Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.